तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथे बंधारा, तर हे पा, तर बंधाऱ्यावर आहे ना, हे पा आमची मका किती भारी उगली. तर तिकडे याच्यापेक्षा भारी उगेली बरं का. त्याच्यावर पाणी पडला होता, तर आता 7-8 5-6 दिवस झाले तरी बी आता काही पाणी आला नाही, पण मग पडला होता. तर मका आम्ही पहिले पेरली होती, तर ती उगून गेली. आता पा किती मस्त दिसू राहिली. तर तिकडे मोठाली याच्यापेक्षा. तर इथे पा उभी होती मी बंधाऱ्याजवळ, तर बंधाऱ्यावर मी तुम्हाला अंडे दावते. तर इथं आम्ही मक्का पेरत होतो त्यावेळेस दिसले होते, कारण की किती दिवसाची जेला असेल ती ना ते काही माहिती नाही, पण मग मक्का पेराच्या टायमाला सापडले होते ते. तर बंधाऱ्यावर दिले. तर मागच्या वर्षी काय झालं, तिकडे दिले होते, त्या झाडाकडे दिले होते मागच्या वर्षी. तर या वर्षी असे बंद, तर दरवर्षी द्यायला राहते बरं. तर एका वर्षी तर 4-5 ठिकाणी देऊन ठेवले होते, पण मग तसेच पडू दिले ते, आम्ही काही द्यायला हात लावला नव्हता, तर तसंच पडू दिले होते ते. तर त्यानं गंजच बच्चे काढले होते त्याच्यामध्ये. तर आता बंधाऱ्यावर दिले, तर हात लावलं तर काय होतं त्याच्यामध्ये, बिचाऱ्याचं पाप घेणे त्याच्यामध्ये राहते त्याचे बच्चे. आणि आपण कधी हात लावला तर मग ते पुन्हा सोडून बी चालले जाते त्याला, तर ते बच्चे तसेच मरून जाते, त्याला मुंग्या लागत्या, काही फुटून जाते आतमध्ये. तर तुम्हाला दाखवते मी पा किती अंडे दिले त्याने. तर या पहिले आता गवत बी इतकं हिरवगार झालं ना, तर पाणी चालू आहे, तर आता गवत बी हिरवं होऊ राहिलं त्याच्यामध्ये. तर 2-4च पाणी पडे आमच्याकडे, 3 पडे असेल चांगले जोरात, पण मग थोडं थोडं बी पाणी पडलं तर काय होतं, गवत एकदम भारी हिरवं होतं. तर आता पहा किती भारी बेटं झाले त्याच्यामध्ये हिरवीगार. तर आम्ही बंधाऱ्याचं गवत असं कापूनच नेतो बैलायला ते. तर या पहा 3 अंडे तिथे ठेवले. तर भेटायचे ना काही बरोबर दिसू बी नाही राहिले ते. तर कोणी कोणी म्हणतं ते खाल्ल्यानं असं झोप येत नाही म्हणे, तर असं म्हणत्या लोक, कारण की असं भरपूर ठिकाणी ऐकले मी, टिटीचे अंडे खाल्ल्यानं खाल्ले कधी तर झोप येत नाही म्हणून सनी, तर असं म्हणत्या. तर मला माहिती होतं, तर मी तुम्हाला सांगितलं. तर आता ती टिटी तिटी बसेल. ते पाय बंधारा इथं, तर ती टिटी बसून राहिली. तिला वाटलं काही करते काय अंड्याला, कारण की त्याचा बी जीवच राहत त्याच्यात बच्चे म्हणल्यावर प्रत्येकाचं तसंच राहतं. ती किती केलं तर माय त्या बच्च्याची, तर मग तिचा जीव सारा त्या बच्च्यामध्ये, कारण की त्या रोजी आम्ही मका टाकत होतो ती तिथून हालत सुद्धा नव्हती, तशीच होती, तिथं बसेलच होती. पण मग आऊत आणलं होतं ना, तर लांबून लांबूनच आणलं होतं, कारण की ती उडाच्या धाकानं. तर त्याचा बी जीव घाबरतो ना, काय घेत्या काय बच्चे असं वाटतं त्याला, अंडे उचलत्या काय, हात लावला कधी तर मग ते पहा डोरली ती आता.
तिथे येऊन बसली होती. आता तिथे अंड्याजवळ बसली होती मी तर.